नमस्कार मित्रांनो, मी आहे शेख समीर. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचे info marathi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी घेऊन आलेलो आहे पी एम धनधान्य कृषी योजना दोन हजार पंचवीस. केंद्र सरकारच्या कॅबिनेट बैठकीत पी एम धनधान्य योजनेला मंजुरी मिळाली आहे. या योजनेअंतर्गत मित्रांनो, देशातील एक पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया या योजनेविषयी सविस्तर माहिती. तर केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी एक स्कीम घेऊन आलेली आहे, ती म्हणजे प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना थेट लाभ देण्याचा प्रयत्न आहे. या योजनेसाठी देशातील शंभर जिल्ह्यांची निवड केलेली आहे आणि या शंभर जिल्ह्यांमधील मधील शेतकऱ्यांना याचा थेट लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, शेतीविषयी छत्तीस योजना एकत्रित करून ही योजना अंमलात आणलेली आहे. त्यास काल कॅबिनेट बैठकीत झालेल्या बैठकीत या योजनेला मंजुरी मिळालेली आहे, अशी माहिती प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. तर मित्रांनो, या योजनेचा फायदा कोणाला होईल? तर मित्रांनो, या योजनेचा थेट फायदा जे अल्पभूधारक शेतकरी आहेत आणि सीमांत शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना याचा थेट फायदा होणार आहे. जे आधुनिक तंत्राची अपेक्षा करत आहेत अशा शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? तर मित्रांनो, ही मराठी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.